के.के. वाघ कॉलेजमध्ये जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून विद्यार्थिनींना म्हसरूळ पोलिसांकडून मार्गदर्शन. मुख्यमंत्री 100 दिवस कृती आराखडा अंतर्गत पोलीस आयुक्त नाशिक शहर यांच्या आदेशान्वये जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून म्हसरूळ पोलीस स्टेशन हद्दीतील के.के. वाघ ॲग्रिकल्चर कॉलेज, सरस्वतीनगर, म्हसरूळ, नाशिक येथे दिनांक 5 मार्च 2025 रोजी सकाळी 11 वाजून 10 मिनिटांनी ते 12:30 वाजेच्या दरम्यान कॉलेजमधील विद्यार्थ्यांना नवीन कायद्याची माहिती व इतर कायदेशीर तरतुदी, नियम, अटी तसेच डायल 112 बाबत मार्गदर्शन करण्यात आले. के.के. वाघ कॉलेजच्या वतीने कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती म्हणून म्हसरूळ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अतुल डहाके यांना प्रमुख पाहुणे म्हणून आमंत्रित करण्यात आले. यावेळी उपस्थित विद्यार्थ्यांच्या प्रश्नांना आपल्या आगळ्या वेगळ्या शैलीत उत्तर देत म्हसरूळ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अतुल डहाके यांनी योग्य मार्गदर्शन केले. या प्रसंगी म्हसरूळ पोलीस स्टेशनकडील महिला पोलीस अंमलदार व दामिनी पथक उपस्थित होते. सदर मार्गदर्शन शिबिरा कार्यक्रमात सुमारे 250 ते 300 विद्यार्थी, महिला, शिक्षक स्टाफ सहभागी झाले होते. महाराष्ट्र माझा न्यूज साठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.